एमआयडीसीमध्ये शस्त्रासह युवक अटक, एलसीबीची धडाकेबाज कारवाई. नगर एमआयडीसीमध्ये गावठी कट्टा जप्त, आरोपी रंगेहात पकडला. अहिल्यानगर एमआयडीसी परिसरात अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या युवकाला स्थानिक गुन्हे शाखेनं रंगेहात पकडलाय. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशन चौकाजवळील साई पान शॉपजवळ लपून बसलेल्या दीपक भाऊसाहेब साळवे या इसमाला शिताफीनं पकडण्यात पोलिसांना यश आलं. त्याच्या तपासणीत तीस हजार किमतीचा गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसं असे एकूण एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध आर्म्स ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास एमआयडीसी पोलीस स्टेशन करतायत. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी जाकीर शेख, अहिल्यानगर.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.